मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. उत्तर महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेते दीपक नाना लोंढे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या प्रेरणेने सातपूर कॉलनीमध्ये आयोजित पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळाच्या खंडेराव महाराज देखाव्यास भाविकांची प्रचंड गर्दी होत आहे. दररोज समाजातील वेगवेगळ्या मान्यवरांना निमंत्रित करून आरती करण्यात येते. या आरतीच्या वेळी गणेश भक्तांची गर्दी होते. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, ड्रायडेंट सर्व्हिसेसचे संचालक श्री रोहन पाटील, आर सी के सर्व्हिसेसचे संचालक श्री अमर काळे यांच्या हस्ते श्री गणरायाची आरती करण्यात आली.
यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. त्याचप्रमाणे आर सी के सर्व्हिसेसचे संचालक अमरभाई काळे यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. कृपया मान्यवरांनी आरतीला सुरुवात करायची आहे.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सुख करता दुःख हरता वार्ता
गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष संतोष पवार, पंकज वाघ यांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला.
आपण सर्वांनी मला आमंत्रित केलं, खासकर लो माझे मित्र लोंढे साहेब यांनी व त्यांच्या सर्व सहकारी, मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो व सर्व गणेश भक्तांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राईट ज्यांचे संचालक रोहनभाऊ पाटील यांनी दोन शब्द बोला अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. मी नानाजी लोंढेंनी मला ह्या संकल्पनेची माहिती दिली होती. इथे आल्यानंतर मला साक्षात खंडेराव महाराजांच्या जेजुरीवर आल्याचाच फील आला. म्हणजे खरोखर एकदम मन एकदम प्रसन्न होऊन जातं इथं आल्यानंतर. खूप सुंदर देखावा केला होता आणि माझे इतके सत्कार केले, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी आर सी के सर्व्हिसचे संचालक अमरभाई काळे यांनी दोन शब्द बोला अशी मी त्यांना विनंती करतो.
गणपती बाप्पा आमचे प्रेरणास्थान, आमचे मार्गदर्शक, आमचे बॉस प्रकाश प्रकाश लोंढे साहेबांची शिकवण आहे. इथं जे बी नवरात्र असो, गणपती असो, इथं जो बी सणवार वगैरे होतो तो एकदम मोठ्या उत्सवात होतो. पण इथं जे प्रमुख पाहुणे असतात त्यांना बनव बोलत बोलवण्याचा मान नानाजी लोंढे हे करता, पण सामान्य कार्यकर्ता, माझ्यासारखा कार्यकर्ता यांना पण इथं बोलून त्यांचा सत्कार आणि त्यांच्या हातून आरती करतो केली जाते, हीच मोठी आमच्यासाठी मान आहे. म्हणजे आमच्या लोंढे साहेब किती मान आहे, ही शिकवण आमच्या आम्हाला दिली लोंढे साहेबांनी. Thank you.
उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते श्री समाधान कडवे, सिद्धेश नागरे, दत्ताजी पाटील, उमेश काजळे, सोमनाथ कोंबडे, कर सल्लागार अझहर शेख, ॲडव्होकेट अजिंक्य गीते यांना आरतीचा मान देण्यात आला. तर काल सायंकाळी श्री पंकजभाई परशुराम पुरिया, श्री संदीप शिंदे, शिवसेना नेते संजय गायकर, काजळे लॉजिस्टिकचे श्री विकास का श्री पाटील यांना आरतीचा मान देण्यात आला. यावेळी शुभम काळे, दिगंबर पगारे, भुरा जगताप, नाना जाधव, प्रशांत जाधव, राहुल जाधव, दिनेश जाधव, आकाश जाधव, प्रथमेश पाटील, संदीप शिंदे, विकास काजळे, अक्षय ऐरे, समाधान डोके, देवा पाटील, दीपक उबाळे, शरद काळे, अभिषेक कर्डिले, राहुल जाधव, अजय जाधव आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मनोज आयरे यांनी सूत्रसंचालन केले. वृत्तसंकलन सन्मान प्रतिनिधी आकाश बकरे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.